बऱ्याचदा आपण भांड्याच्या दुकानात जातो आणि आपल्याला किचनसाठी एखादं भांडं घ्यायचं असतं, पण इतके वेगवेगळे प्रकार निघालेत की आपल्याला कळतच नाही की नक्की घेऊ कोणतं. मग कधी कधी निवड चुकीची होते आणि घरामध्ये येऊन ते भांडं तितकंसं वापरलं जात नाही आणि मग पैसे वाया जातात. पण हा व्हिडिओ जर तुम्ही संपूर्ण बघितला तर तुम्हाला हा प्रश्न अजिबात पडणार नाही आणि जे लागेल तेच भांडं तुम्ही घरी आणाल आणि ते व्यवस्थित उपयोगामध्ये येऊ शकेल. तर मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई, तुमच्याकडे जी भांडी आहेत ना ती तुम्ही कुठून घेता, त्याच्या लिंक्स द्या, मग भांडी असेल, एखादी कढई असेल. तर आज मी तुम्हाला माझ्याकडे असणारं भांड्यांचं कलेक्शन शेअर करणार आहे. त्याचसोबत भांड्याचं, कुठल्याही भांड्याचं स्ट्रक्चर कसं असतं, ते कशासाठी वापरणं योग्य आहे, त्यानंतर ते स्वच्छ करण्याच्या दृष्टीने सोपं आहे, अवघड आहे किंवा त्याची कॉस्टिंग कशी आहे, अशा बऱ्याच गोष्टी बघणार आहोत आणि त्याचसोबत माझ्याकडे असणारं भांड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. माझं खरं तर मत असं आहे ना की आपल्याला जेवढी लागतील ना तेवढीच भांडी किचनमध्ये ठेवावी, म्हणजे किचन मेंटेन व्हायला अगदी सोपं पडतं. माझं स्वतःचं मत म्हणाल ना तर माझ्याकडे सुद्धा अगदी मोजकीच भांडी होती, पण आता माझं प्रोफेशन असं झालं की मला जशी गरज लागेल तशी वेगवेगळी भांडी घ्यावी लागली आणि मग या 5-6 वर्षाच्या वापरानंतर मी माझा अनुभव इथं शेअर करते. तर पटकन सुरुवात करूयात. तर भांड्यांचा पहिला प्रकार प्लेन स्टेनलेस स्टील. आता याचं स्ट्रक्चर आधी बघू. यामध्ये एकतर हे बघा, अशा प्रकारची प्लेन स्टेनलेस स्टीलची भांडी येतात किंवा अशी ठोक्याची भांडी येतात. ही थोडीशी जाड असतात. जी ठोक्याची भांडी असतात त्याला ठोके मारण्याचं कारण म्हणजे हीट बऱ्यापैकी सगळीकडे एकसारखी पसरावी म्हणून ती थोडीशी जाड आणि ठोक्याची असतात. पण तसं बघायला गेलं तर स्टेनलेस स्टील हे एक असं मटेरियल आहे की जे हीट सगळीकडे इक्वली पसरवत नाही, त्यामुळं शक्यतो त्याच्यामध्ये फोडणी देऊ नये आणि जरी फोडणी दिली तरीसुद्धा ती करपण्याची शक्यता असते, भाजीला चव चांगली लागत नाही, शिवाय भाजीसुद्धा एकसारखी शिजत नाही. तर हे याचं स्ट्रक्चर आहे. आता ही भांडी वापरायची कशासाठी, तर स्टेनलेस स्टील हे अशा गोष्टींसाठी वापरावं की ज्यामध्ये आपण ऑलरेडी लिक्विड टाकून ते गरम करतो. मग दूध तापवायचं असेल, चहा करायचं असेल, पाणी उकळवायचं असेल किंवा तुम्हाला जर स्टीम राईससाठी असं भरपूर पाणी उकळायचं आहे तर पातळ स्टेनलेस स्टीलची भांडी वापरू शकता, कारण त्याच्याने गॅसची सुद्धा बचत होते. आणि या ठोक्याच्या कढया असतात की नाही, त्या थोड्याशा जाड असतात, या तुम्ही तळणीसाठी सुद्धा वापरू शकता. तर ही माझ्याकडे ठोक्याची कढई आहे, जवळपास मी 6 वर्ष झालं वापरते आणि तळणीसाठी उत्तम आहे. तर साफ करण्याच्या दृष्टीने भांडी अगदी पटकन साफ होतात, फार त्रास होत नाही. फक्त जर तळणीची कढई असते ना ती थोडीशी खूप जास्त तेल चिकटून बसलं की निघता निघत नाही. आणि कॉस्टिंगच्या म्हणाल तर तुम्हाला सगळ्यांना प्लेन स्टेनलेस स्टील आहे, कॉस्टिंग याचं ॲव्हरेजमध्ये असतं. आणि माझ्याकडे असलेली स्टेनलेस स्टीलची भांडी दाखवते. तर हे माझ्याकडे एक स्टेनलेस स्टीलचं प्लेन पातेलं आहे, याचा फक्त बेस हेवी बेस आहे. हे मी स्टीम राईस करण्यासाठी पाणी उकळवायला वापरते, कधी कधी बासुंदीला पण वापरते, पण फार लक्ष द्यावं लागतं. याच्यावर ही ताटली मिळालेली आहे. ही 2 चहाची भांडी आहेत जी मी दूध गरम करायला, पाणी किंवा चहासाठी वापरते आणि ही कढई तळणीसाठी वापरते. आता भांड्यांमधला दुसरा आणि माझा सगळ्यात आवडीचा प्रकार तो म्हणजे स्टेनलेस स्टील ट्रायप्लाय.
तर हा प्रकार नुकताच 5 ते 7 वर्षांपूर्वी बाजारात आला. त्याआधी स्टेनलेस स्टील ट्रायप्लायची भांडी मिळायची नाहीत. याचं कारण म्हणजे जेव्हा आपण प्लेन स्टेनलेस स्टील वापरतो त्याच्यामध्ये फोडणी करपते, त्यामुळे आपण ते वापरू शकत नाही. ॲल्युमिनियममध्ये फोडणी व्यवस्थित बसते, भाज्या व्यवस्थित तयार होतात, पण ॲल्युमिनियममध्ये केलेल्या पदार्थात तो ॲल्युमिनियम उतरतो आणि ते पदार्थ आपल्यासाठी हानिकारक ठरू शकतात जेव्हा आपण त्याचा खूप जास्त वर्षानुवर्ष वापर करतो. म्हणूनच हे स्टेनलेस स्टील ट्रायप्लाय निघालं. तर याच्यामध्ये याचं स्ट्रक्चर कसं असतं ते सांगते. तर हे बघा, याच्या बाहेर आणि आतमध्ये स्टेनलेस स्टीलचा लेअर असतो. आतल्या बाजूला असं स्टेनलेस स्टील वापरलेलं असतं की जे अन्न शिजवण्यासाठी योग्य आहे आणि या दोन्हीच्या मध्ये ॲल्युमिनियमचा थर असतो. याने काय होतं, दोन्हीकडे आतमध्ये स्टेनलेस स्टील वापरलं आहे त्यामुळं पदार्थाला ॲल्युमिनियमचा टच होत नाही, डायरेक्ट संपर्क येत नाही आणि मध्ये ॲल्युमिनियमचा थर वापरला आहे त्यामुळे हीट व्यवस्थित पास होते, फोडणी करपत नाही आणि पदार्थसुद्धा व्यवस्थित शिजतो. त्यामुळं स्टेनलेस स्टील ट्रायप्लायची भांडी वापरण्यासाठी उत्तम आहेत. क्लिनिंगच्या दृष्टीने म्हणाल तर ही भांडी साफ करायला खूप सोपी आहेत, पण ब्रँड टू ब्रँड बदलतात क्वालिटीज, त्यामुळं मी तुम्हाला शेवटी सांगेन की कोणती चांगली आहेतच. क्लिनिंगच्या दृष्टीने सुद्धा अगदी व्यवस्थित आहेत, फार त्रास होत नाही. याच्यासाठी तुम्ही स्क्रबर वगैरे सुद्धा वापरू शकता जर खूप जास्त चिकट डाग पडलेले आहेत तर. पण याला स्क्रॅचेस येतात जसे आपल्या नॉर्मल स्टेनलेस स्टीलला येतात ना, अगदी तसे. आणि याचा मेंटेनन्स म्हणाल तर मेंटेन करायला सुद्धा खूप सोपी आहेत. कॉस्टिंग म्हणाल तर नेहमीच्या भांड्यांपेक्षा खूप जास्त महाग असतात, पण तरीसुद्धा वन टाईम इन्व्हेस्टमेंट करायला चांगली आहेत. मी तुम्हाला आता 6 वर्ष झालं ही भांडी वापरते, तर खात्री देऊन सांगते की तुम्ही एकदा हे भांडं आणलं ना, 15 ते 16 वर्ष त्याला काहीसुद्धा होणार नाही. आता माझ्याकडे असलेलं भांड्यांचं कलेक्शन बघू. तर प्रत्येक प्रकारामध्ये माझ्याकडे स्टेनलेस स्टील ट्रायप्लायची भांडी आहेत. एकतर शूटच्या पर्पजने ती दिसायला चांगली दिसतात, त्याच्यातला पदार्थ व्यवस्थित दिसतो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओज व्यवस्थित बघू शकता. स्वच्छ करायलासुद्धा खूप सोपी आहेत. तर माझ्याकडे इतक्या सगळ्या कढया आहेत. इतक्या सगळ्या म्हणजे 4 कढया आहेत. ही थोडीशी छोटी आहे आणि याच्या आतमध्ये या 2 सेम साईजच्या कढया आहेत आणि खालची सगळ्यात मोठी कढई आहे. या सगळ्या कढया आपण नॉर्मल ज्या ग्रेव्हीच्या भाज्या करतो, सुक्या भाज्या करतो, रस्स्याच्या भाज्या करतो, या सगळ्यासाठी वापरू शकता किंवा भाताचे वेगवेगळे प्रकार करायला सुद्धा वापरू शकता. याच्या खाली इथे रबर असतं, त्यामुळं तुम्ही हात लावून सुद्धा याला उचलू शकता. मला बऱ्याच कमेंट्स येतात तुम्ही बिना कापडाचं कसं उचलता, पण खाली रबर असतं त्यामुळं चटका लागत नाही. फक्त एक काय आहे ना की या प्रत्येक भांड्यासोबत असं एक स्टेनलेस स्टीलचं झाकण मिळतं, त्यामुळे इतकी झाकणं झालेली आहेत घरामध्ये, असं वाटतं कधी कधी त्यांना म्हणावं झाकणाची प्राईस कमी करा किंवा देऊच नका. तर या माझ्याकडे असलेल्या कढया आहेत. आता स्टेनलेस स्टील ट्रायप्लायमध्ये हे माझ्याकडे असलेले पॅन आहेत, म्हणजे पसरट पॅन आहेत आणि या सगळ्याला गरम न होणारा हँडल आहे. हे जरी वरून दिसत असलं तरी हे गरम होत नाही. तर हा सगळ्यात मोठा आहे, हा त्याच्या आतल्या साईजचा आहे आणि हा एकदम छोटासा आहे. कधी कधी छोट्या मोठ्या साईज लागतात म्हणून मी घेतलेला आहे. आणि ही ट्रायप्लायचीच एक मोठी कढई आहे, पण याला असा हँडल दिला आहे. चायनीज पदार्थ बनवायला मला बरी पडते असं ढवळायचं असेल तर. त्यानंतर हे एक सॉसपॅन आहे या प्रकारे.
याचा वापर मला कधी कधी बासुंदी करायला किंवा आमटी वगैरे करायला सुद्धा उपयोग होतो. याच्यावर हे झाकण दिलंय आणि हा अजून एक ट्रायप्लायचा फ्राय पॅन आहे. आणि हे सगळ्यात मोठं ट्रायप्लायचं भांडं की याबद्दल मला जास्त विचारलं जातं. हे मी बिर्याणी किंवा पावभाजी बनवण्यासाठी वापरते. 28 सेंटीमीटरचं हे ट्रायप्लायचं भांडं आहे आणि इतकं हेवी बेस आहे की याच्यामध्ये छान बिर्याणीला दम बसतो, अजिबात काहीही करपत नाही. याच्यासोबत हे झाकण दिलं आहे आणि हे व्यवस्थित टाईट बसतं, त्यामुळं आपल्याला दम देताना कणिक वगैरे लावायची सुद्धा गरज पडत नाही. तर हे एक भांडं झालं आणि अजून एक भांडं दाखवते. आणि हे एक भांडं याबद्दल सुद्धा खूप जास्त चौकशी होते. हे हांडी शेपचं आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं आहे. याच्यावर सुद्धा असं झाकण दिलेलं आहे आणि हे साधारण एक 20 सेंटीमीटरचं भांडं आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं आहे, 20 किंवा 24 सेंटीमीटरचं असेल, पण याला असा हंडीचा शेप आहे त्यामुळे वरून थोडंसं छोटं दिसतंय. याच्यामध्ये सुद्धा आपण पावभाजी बिर्याणी जर करायची असेल तर ती करू शकतो. साधारण 1 किलोची बिर्याणी आरामात होते. आणि हे छोटंसं पातेलं हे तर खूप जास्त हेवी आहे, याच्यावर छान छोटीशी ताटली दिलेली आहे, वरण वगैरे फोडणी घालायचे आमटीसाठी असेल तर मला याचा वापर होतो. तर हे झालं माझ्याकडे असलेलं स्टेनलेस स्टील ट्रायप्लाय भांड्यांचं कलेक्शन, ज्याबद्दल तुम्ही खूप जास्त विचारत असता. क्लीन करायच्या दृष्टीने भांडी खूप छान आहेत, कॉस्ट जास्त आहे पण एकदा आणली तर खूप जास्त अगदी 15-16 वर्ष आरामात टिकतात, इतकी जाड असतात, साफ करायला सोपी पडतात. आता याच्यात कुठल्या ब्रँडचं भांडं वापरायचं, तर आता बाजारामध्ये प्रत्येक ब्रँडचं स्टेनलेस स्टील ट्रायप्लाय आलं आहे. इवन लोकल सुद्धा स्टेनलेस स्टील ट्रायप्लाय मिळतं, ज्याला कुठलाही ब्रँड नसतो. सगळी माझ्या मते उत्तम आहेत, पण मी जी वापरलीत ना त्यामध्ये विनोद आहे, बोरोसिल आहे, बर्जनर आहे, त्यानंतर स्थाल आहे. आणि क्लिनिंगच्या दृष्टीने म्हणाल ना तर स्थालची भांडी खूप उत्तम आहेत, अगदी छान क्लीन होतात, स्क्रॅचेससुद्धा कमी येतात. तर मी प्रयत्न करेन की या सगळ्याच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि हो, याच्यामध्ये कुकरसुद्धा येतात स्टेनलेस स्टील ट्रायप्लायचे, ते सुद्धा माझ्याकडे 2 आहेत छोट्या मोठ्या साईजचे, त्याच्यासुद्धा मी लिंक्स देईन, तुम्ही बऱ्याच व्हिडिओजमध्ये बघितले असतील. आता तिसरा भांड्यांचा प्रकार हार्ड ॲनोडाईज. तर ही हार्ड ॲनोडाईजची भांडी आहेत. बरेच जण मला कमेंट करतात हे नॉनस्टिक आहे, तुम्ही याला हा स्पॅच्युला का वापरता, हे नॉनस्टिक आहे का, कसं आहे? तर ही नॉनस्टिक नाही आहे, तर याला हार्ड ॲनोडाईज म्हणतात. याच्यावर तुम्ही किती पण घासा याचा थर निघत नाही. नॉनस्टिक असेल तर अगदी तुम्ही चमचा जरी लावला तरी तो लेअर निघून जातो आणि नॉनस्टिक वापरू पण नाही, कारण ते सहज अन्नपदार्थामध्ये उतरतं. हार्ड ॲनोडाईज म्हणजे काय, तर ते हे एक ॲल्युमिनियमच असतं, फक्त त्याला गरम करून करून किंवा कुठली तरी एक प्रक्रिया करून ते इतकं हार्ड केलं जातं की ते किती पण स्क्रॅच केलं ना तरी ते निघत नाही. त्यामुळं आपण ही भांडी वापरू शकतो, पण खूप जास्त नाही, अगदी कधीतरी किंवा फोडणी देण्यासाठी वापरू शकतो. तर माझ्याकडे या 2 कढया आहेत ज्या मी कधी कधी अशा तळणीला वगैरे वापरते, भाजी फोडणी द्यायला वापरते. आणि हा तवा आहे, रोजच्या वापराला मी लोखंडी तवे वापरते, डोशाला भिडाचा तवा वापरते, पण हा तवा मी फक्त पुरणपोळीला वापरते, म्हणजे रंग छान येतो पुरणपोळीचा म्हणून.
तर तुम्हाला अगदी कधीतरी असं काही मोठ्या प्रमाणात करायचं आहे तर कुकर वगैरे याचा घेऊ शकता, याची पातेलीसुद्धा येतात तीसुद्धा घेऊ शकता, कारण ही सुद्धा अगदी स्टेनलेस स्टील ट्रायप्लाय किंवा ॲल्युमिनियमसारखीच काम करतात. शिवाय पदार्थामध्ये हे लीच होतं की नाही खरं तर मला तितकं माहिती नाही आहे, पण मला वाटतं की ॲल्युमिनियमपेक्षा वापरायला नक्कीच सेफ आहे. आणि याचं क्लिनिंग म्हणाल ना तर कसंही रगडा, कितीही रगडा, याच्यावर स्क्रॅचेस येत नाहीत. शिवाय प्राईसच्या दृष्टीने म्हणाल तर ॲव्हरेज प्राईस आहे, स्टेनलेस स्टील ट्रायप्लायपेक्षा कमी आहे. क्लिनिंग करायच्या दृष्टीने, मेंटेनन्सच्या दृष्टीने उत्तम आहेत. आता भांड्यांमधला चौथा आणि माझा सगळ्यात आवडीचा पारंपरिक प्रकार ते म्हणजे माझी सगळ्यात लाडकी पितळेची भांडी. तर माझ्याकडे पितळी भांड्यांचं एवढं कलेक्शन आहे. घरी मात्र अगदी रोजच्या भाज्यांना मी पितळी भांडीच वापरते, इथं जरी तुम्हाला कमी दिसत असली तरी. तर पितळी भांडी वापरायची कशी अशा बऱ्याच जणांच्या कॉमेंट्स येतात. तर पितळी भांडी ज्या भांड्यामध्ये तुम्ही अन्नपदार्थ शिजवता ती कलई केलेलीच असावी. पितळी भांडी डायरेक्ट गॅसवर चढू नये किंवा त्याच्यामध्ये कुठलाही पदार्थ शिजवू नये, कारण पितळेची कुठल्याही पदार्थावर शक्यतो आंबट पदार्थासोबत रिॲक्शन होते, त्यामुळे त्याला कलई करून मगच वापरावी लागते. आता कलई म्हणजे काय, तर हे झालं पितळ, हे बाहेरच्या बाजूने, आतमध्ये याला एक लेअर दिला जातो, म्हणजे असं ते वितळवून लावलं जातं, त्याला टीन असंही म्हणतात. ही कलई असणं खूप आवश्यक आहे. ज्या दुकानामध्ये तुम्ही पितळी भांडी घेता त्यांनाच तुम्ही एकदा विचारा की कलई कुठे करून मिळेल, किंवा ते सुद्धा कलई करून देतात, फक्त एक्स्ट्रा चार्ज घेतात. ही कलई तुम्ही जर एकदा केली ना, तुमचा जर वापर रोजच्या रोज असेल तर एक 9 ते 10 महिने झाले की ती कलई निघून जाते, मग परत करून घ्यावी लागते. आणि जर तुम्ही अगदी कमी वापरताय तर 2-2 वर्ष म्हटलं तरीसुद्धा ही कलई निघत नाही. जितका वापर जास्त तितकी कलई तुम्हाला जास्त करून आणावी लागते. माझ्याकडे असलेलं भांड्यांचं कलेक्शन म्हणजे माझ्याकडे या 3 कढया आहेत. या जराशा जुन्या माठाच्या नाही आहेत, नवीन माठाच्याच कढया आहेत ज्याला कानं नाही आहेत आणि या दोन्हीही ठोक्याच्या आहेत. आणि त्याच्यासोबत ही एकदम अशी जुन्या माठाची कढई आहे, छान कान आहेत हिला आणि यालासुद्धा ठोके आहेत. तर ही कढई खरं तर मी नवीन घेतली नाही विकत घेताना, जुनीच विकत घेतली. पुण्यामध्ये मंडईमध्ये गेला तर जुनी भांडीसुद्धा विकत मिळतात, जी अगदी जुन्या स्टाईलची असतात. आणि त्यानंतर माझ्याकडे ही पातेली आहेत. ही पातेली अशी बघाल तर थोडीशी अशी बसकी आहेत, याला लंगडी पातेलीसुद्धा म्हणतात. खरं तर आपली महाराष्ट्रीयन पातेली थोडीशी उंच असतात, अशी बसकी नसतात, पण मला कॅमेरा सेट व्हावा या दृष्टीने मी थोडीशी बसकी पातेली घेतली. आणि हे एक छोटंसं पातेलं, घरामध्ये भरपूर कलेक्शन आहे पितळी भांड्यांचं, मी तुम्हाला इथे थोडंच दाखवते. आणि या भांड्यांमध्ये तुम्ही सगळं करू शकता. जर थोडंसं जाड पितळ असेल ना, कढई वगैरे जाड असेल, भाजी फोडणी देणं, भात करणं किंवा बाकीच्या रवा वगैरे भाजणं, या सगळ्या गोष्टी करू शकता. फक्त आपल्याला थोडीशी काळजी घ्यावी लागते. कॉस्टिंगच्या दृष्टीने म्हणाल तर पितळीची भांडी थोडीशी महाग असतात. स्टेनलेस स्टील ट्रायप्लाय कसं असतं त्यापेक्षा थोडीशी स्वस्त, पण थोडीशी महाग असतात. आणि स्वच्छ करायच्या दृष्टीने म्हटलं तर सगळ्यांनाच माहिती आहे, तुम्ही जर कोरड्या हवामानात राहता, जसं की पुण्यामध्ये राहता, तर फार अशी ही भांडी बाहेरून काळी पडत नाही. हे 15-20 दिवस झालं की तुम्हाला घासावं लागतं. पण जर तुम्ही कोस्टल एरियामध्ये राहताय, मुंबई किंवा गोव्यासारख्या जिथं दमट हवा आहे, तिथं मात्र ही भांडी अगदी दुसऱ्या दिवशी म्हणलं तरी पटकन काळी पडतात. त्यामुळं मेंटेनन्सच्या दृष्टीने थोडी अवघड आहेत. आता भांड्यांचा पाचवा आणि पारंपरिक प्रकार तो म्हणजे लोखंडाची भांडी आणि भिडाची भांडी. खरं तर याला आपण वर्गीकरण करू शकतो, लोखंडाची भांडी वेगळी, भिडाची भांडी वेगळी, पण मी एकत्रितच सांगते. बऱ्याच जणांना लोखंड आणि भिडामधला फरक समजत नाही. तर लोखंडाची भांडी काय असतात, आपलं जे लोखंड असतं ना त्यालाच ठोकून किंवा साच्यामध्ये टाकून मशीनमधून त्याला आकार दिला जातो, मग कढई असेल, पातेल असेल, जे काय असेल ते. आणि भिडाची भांडी म्हणजे काय, लोखंड वितळवलं जातं, त्याचा रस त्या त्या साच्यामध्ये ओतला जातो आणि मग ती भांडी तयार होतात. लोखंडाची भांडी जी असतात ना, साधी लोखंडाची, ती वजनाने हलकी असतात, कितीही उंचावरून फेकली तरी ती तुटत नाहीत. पण बिडाची भांडी वजनाने जड असतात आणि जरा जरी वरून पडली तर ती तुटण्याची शक्यता असते. त्यामुळं ती अगदी जपून वापरावी लागतात, जपून हाताळावी लागतात. आता माझ्याकडे असलेलं भांड्यांचं कलेक्शन बघूयात. तर माझ्याकडे लोखंडामध्ये हे कढलं आहे, उत्तम काम करतं. सारखं सारखं आपण ही भांडी वापरत गेलो ना, तेल पाणी लागत गेलं की याचा गंज याचा निघून जातो. हे कढलं आहे, 7-8 वर्षापासून मी वापरत असलेली ही लोखंडाची कढई आहे, जी मी तळणीला वापरते, हे तडका द्यायला वापरते. त्यानंतर हा माझ्याकडे असलेला चपाती आणि भाकरीचा तवा आहे, जो जवळपास मी वर्ष दीड वर्ष झालं वापरते, अगदी तसाच्या तसा छान आहे. आणि हा माझ्याकडे असलेला लोखंडाचा डोसा तवा आहे. आणि ही माझ्याकडे असलेली भिडाची भांडी, ही भिडाची मोठी कढई आहे, फार वापरली जात नाही कारण इतकी जड आहे की म्हणजे नको वाटते वापरायला. त्यानंतर हा डोशाचा तवा आहे जो भिडाचाच आहे आणि हे आप्पे पात्र आहे. कढई माझी अशी फार सीझन झालेली नाही कारण फार मी वापरत नाही, पण आप्पे पात्र आणि डोशाचा तवा इतके मस्त काम करतात म्हणून सांगू. डोसा करण्यासाठी उत्तम म्हणजे भिडाचा तवा आणि आप्पे करण्यासाठी सुद्धा भिडाचे आप्पेपात्र उत्तम आहे. ही भांडी कशी असतात ना, मग लोखंड असो किंवा भिडाची भांडी असो, ती ना सुरुवातीला सीझन व्हायला वेळ घेतात. म्हणजे सीझन कसं करायचं याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक देईन, तुम्ही बघू शकता. पण एकदा सीझन झाली ना, नॉनस्टिकपेक्षा उत्तम काम करतात. आणि तुम्ही एकदा भिडाच्या तव्याचा डोसा खा किंवा याच्यातला आप्पे खा, नॉनस्टिकवरचं खाणारच नाही याची मी खात्री देते. म्हणजे मला पर्सनली आवडत नाही, माझ्या व्हिडिओजमध्ये सुद्धा मी हे वापरते. फक्त याला चांगलं तेल पाणी लागत राहिलं की गंज याचा बंद होतो. आता कुठल्या भांड्यांचा वापर कशासाठी करायचा, जर तुम्हाला तळणीसाठी वापरायचं आहे, फोडणी पात्र आहे किंवा तुम्हाला चपाती भाकरीला तवा पाहिजे तर तुम्ही लोखंडाची भांडी वापरा किंवा तळणीला लोखंडाच्या कढया वापरा. आणि जर तुम्हाला भिडाची भांडी वापरायची तर साऊथ इंडियन पदार्थ करण्यासाठी उत्तम. आता ही कढई मी भाजीला वापरत नाही कारण खूप जड आहे, गॅस पण खूप लागतो म्हणून मी वापरत नाही, पण साऊथ इंडियन पदार्थ करायला भिडाची भांडी नक्की वापरा. कॉस्टिंगच्या दृष्टीने म्हणाल तर लोखंड खूप स्वस्त असतं, पण ते पातळ होत राहतं आणि बदलावं लागतं. आणि भिडाची भांडी म्हणाल तर लोखंडापेक्षा खूप महाग असतात, पण एकदा आणली ना 20-20 वर्ष त्याला काही होत नाही. आणि साफ करायच्या दृष्टीने म्हणाल तर लोखंडाची भांडी किंवा भिडाची भांडी असेल पाहिजे तशी रगडू शकता, फक्त रोज रोज वापरून तेल पाणी लागत गेलं की त्याचा गंज यायचा बंद होतो आणि नंतर वापरायला खूप सोपी वाटतात. फक्त भिडाची भांडी वापरताना खूप जड असतात, त्यामुळे हाताळायला थोडीशी जड पडतात. तर असं होतं माझ्याकडे असलेल्या भांड्यांचं कलेक्शन. माझा एक 5-6 वर्षाचा अनुभव आहे, तो सगळा मी शेअर केला. मला जे जे वाटलं ते सगळं सांगितलं आणि शक्यतो जी भांडी चांगली आहेत ना तीच इथं मी दाखवलेली आहे. जी भांडी मी वापरत नाही किंवा वापरायला चांगली नाही आहे ती मी दाखवलेली नाहीत आणि त्याच भांड्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला तुमच्या किचनसाठी जे भांडं पाहिजे ते तुम्ही बिनधास्त घ्या, कारण मी स्वतः 6-7 वर्ष झालं ही भांडी वापरते. तर आजची ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये लिहून कळवा. यातलं कुठलं भांडं तुम्हाला जास्त आवडलं हे सुद्धा मला लिहून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.